नमस्कार मंडळी, मी वैभव देशपांडे आणि तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या लाडक्या Deshpande Academy या यूट्यूब चॅनलवर. आज आपण ठाणे शहर पोलीस भरतीचा अपेक्षित cut-off बघणार आहोत. परंतु त्याआधी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका व बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे सर्वप्रथम आमचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. जर आपल्याला रेग्युलर गव्हर्नमेंट जॉब अपडेट पाहिजे असतील तर माझा 7822815937 हा नंबर Deshpande Academy या नावाने सेव्ह करा व मला व्हॉट्सॲपवर हाय करा. तुम्हाला स्टेटसवर रेग्युलर गव्हर्नमेंट जॉब अपडेट. मित्रांनो, आपल्याकडे BMC एक्झामसाठी ई नोट्स उपलब्ध आहेत. यात तुम्हाला खालील 4 विषयाच्या ई नोट्स भेटतील आणि तेही फक्त 199 रुपयात. अधिक माहितीसाठी आपण 7822815937 या नंबरवर संपर्क करू शकता किंवा या नंबरवर व्हॉट्सअप करू शकता. मित्रांनो, अपेक्षित cut-off काढण्यापूर्वी काही महत्त्वपूर्ण गोष्टी जाणून घेऊयात. ठाणे पोलीस शिपाईच्या एकूण जागा आहेत 666 आणि आलेले अर्ज असतील जवळपास 30,000. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एका जागेसाठी तब्बल 45 ते 46 जणांना लढायचे आहे, असा तुमचा स्पर्धेचा रेशिओ असेल. मित्रांनो, आता आपण बघूयात कॅटेगरी वाईज जागांचे विभाजन. तर जनरलच्या 354 जागा आहेत, SEBCच्या 67, OBCच्या 120, EWSच्या 67, SCच्या 34, STच्या 0, VJच्या 2, NTBच्या 12, NTCच्या 15, NTDच्या 0 आणि SBCच्या 5. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, ठाणे जिल्ह्यात 666 जागा आहेत. वरील माहितीचा आढावा घेऊन व परीक्षेची काठिण्य पातळी बघून आता आपण category wise expected cut off बघूयात. तर मित्रांनो, जनरलचा cut-off असणार 133 ते 137 मार्काच्या मध्ये. त्यानंतर पुढील कॅटेगरी SEBCचा cut-off असणार मित्रांनो 129 ते 133 मार्काच्या दरम्यान. त्यानंतर पुढे OBCचा cut-off असणार मित्रांनो 125 ते 129 मार्क या दरम्यान. त्यानंतर EWSचा cut-off असणार मित्रांनो 121 ते 125 मार्काच्या दरम्यान. त्यानंतर पुढे SCचा cut-off असणार मित्रांनो 117 ते 121 मार्काच्या मध्ये. त्यानंतर VJ या कॅटेगरीचा cut-off असणार 124 ते 128च्या मध्ये आणि सर्वात शेवटी NTBCचा cut-off असणार मित्रांनो 122 ते 126 मार्काच्या दरम्यान. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे हे अपेक्षित cut-off असतील. अशाच विविध माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, see you. Jai Hind, Jai Maharashtra.